नमस्कार मंडळी, Shubhangi's kattaवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप स्वागत करते. तर चला आज बनवूया भगर आणि आमटी. तर बघू शकतात गरमागरम वाफळलेली आमटी भगरीसोबत खरंच खूपच छान लागते. तर हा ना गीता जयंतीच्या दिवशीचा व्हिडिओ आहे. त्या दिवशी एकादश पण होती आणि सोमवार तर पण होता. तर मग इकडं मी भगर घेतलेली, एक कपभर भगर घेतलेली आहे साधारण. आता ही भगर ना मी लो टू मीडियम गॅसवरती भाजून घेते. भगर भाजून घेतल्यानंतर इकडे मी एका पातेल्यामध्ये पाणी ठेवून घेतलेलं आहे. पाण्यामध्ये एक चमचा मीठ घालून घेतलेलं आहे, तर पाहू शकता तुम्ही. पाणी चांगलं गरम झा झालं का यामध्ये मी भगर घालून घेतलेली आहे आणि ती आता व्यवस्थित मिक्स करून घेते. तर इकडे गॅसवर कढई ठेवली होती गरम करण्यासाठी, त्यामध्ये ना एक मोठा चमचा शेंगदाण्याचं तेल घालून घ्यायचं आणि त्यामध्ये वाटलेल्या हिरव्या मिरच्या आणि शेंगदाण्याचं वाटण यामध्ये पाणी टाकून मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि ते दळून घ्यायचं. मग त्याला अशी फोडणी द्यायची, तर पाहू शकता तुम्ही. आणि आपल्या आवश्यकते आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचं आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. तर या अशा पद्धतीने मग याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याला चांगली एक ते दोन खळखळून अशी उकळी काढायची. म्हणजे आपली आमटी म्हणा आणि आमच्याकडे तर झिरकच बोलता याला, तर झिरकं तयार आहे. तर इकडं पण एका वाफेची भगर आहे, तर पाहू शकता भगर पण आता मस्त शिजलेली आहे एकदम. ही भगर ना करायला खरंच सोपी राहते, भातासारखीच. तर मग आता इकडं भगर पण शिजली, तर मी गॅस पण बंद केला आहे आणि झाकण ठेवलं आहे. तर मग इकडं आपली आमटी पण तयार आहे. मग इकडे भगर पण मी डिशमध्ये सर्व करून घेतलेली आणि त्यावर ही गरमागरम वाफळलेली आमटी आता मी इथं घालून घेते, तर पहा. तर हे उपवासाला ना खायला खूपच चांगलं असतं आणि पचायला पण हलकं असतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.